हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे पाहू शकता आम्ही सर्वजण आता तयार झालो आहे आणि आज जाणार आहे कुंजीरवाडीला.
कुंजीरवाडी कुंजीरवाडीला जाणार आहे. बाय.
हा कुणाला? ननू ननू दादा बाय.
दादाची पी घे.
पी घे की दादाची पी. तिकडे तिकडे दादाची बघ इथं इथं इथं.
बाय कर बाय.
बाय कर, बाय बाय कर दादाला.
चांगलं दिसतंय शर्ट.
तर आम्ही आज चाललो होतो कुंजीरवाडीला. तर आता माझ्या बहिणीचा मुलगा आला होता इकडे सुट्टीला, तर त्याला सोडवायला चाललो होतो. आणि आता त्याची स्कूल पण सुरू होईल, त्यामुळे
ते दोन गावात.
इथं हा आहे शिवांश, तर त्यालासुद्धा आम्ही घेतलं होतं लोणीकंदमधनं. त्यानंतर ना जवळ आल्याच्या नंतर आम्ही खाण्यासाठी घेतलं त्यांना.
बघ की.
आणि इथे पाहू शकता आल्या आल्याच मस्त असं ताटसुद्धा रेडी केलं होतं दीदीने.
हम्म.
आणि इथे छान असं तिने मटण केलं होतं आणि मस्त चिकन फ्राय. त्यानंतर ना सर्वजण जेवले वगैरे आणि आम्ही गेलो त्यांच्या शेतामध्ये.
जाऊ दे.
तर त्यांच्या शेतामध्ये आहे नर्सरी, तर त्यांनी नर्सरीसाठी दिलेलं आहे त्यांचं शेत. तर पाहू शकता इथे मस्त असं वातावरण झालं होतं पावसाचं आणि मस्त असं वारं पण सुटलं होतं.
त्यांना ते तसलेच घे.
तर छान गार हवा सुटलेली असल्यामुळे मस्त वाटत होतं. तर पाहू शकता इथे ही माझी दीदी आहे. त्यानंतर पुढे गेले आहेत सर्वजण दाजी वगैरे. आणि ते पाहू शकता मस्त अशी शोचे पण झाडं आहेत त्यांच्या रानामध्ये.
मस्त आहे.
तर आम्ही इथे मस्त अशी मोगऱ्याची आहेत ही झाडं, तर आम्ही पण एक दोन तीन झाडं आणलेली आहेत.
तो मनी प्लॅन आला का ग चांगला? ते मी इकडं लोणीकंदला राहिले आठ दिवस. हा. ज जळालं दोन पान.
तर त्यांनी अशी दिली आहेत आम्हाला.
हो कळी कसली सोनी कोक.
फुल पाहू शकता किती छान अशी फुलं त्याला आलेली आहेत.
लय मोठं लय मस्त
लहान आहेत तरच ते मस्त असे
मी माव घेतलं बाबा.
हा ना, जास्वंदाचं आमच्या इथं लालच आहे.
झाडं आहेत. आणि त्यानंतर इथे पाहू शकता सर्वजण इकडे तिकडे पळतायत.
पप्पांना काय हे वेल, हे ते हे आहे ना ग, लय छान वास येते याचा.
आणि हे तर मस्त शोचीच झाडं आहेत, तर मस्त त्याचं फुल पाहणं किती सुंदर वाटत होतं. तर छान छान अशी शोचीच मस्त झाडं आहेत आणि फुलांची.
जास्वंदी इथे या.
तर पाहू शकता हे आहे मस्त असं ब्रह्मकमळ उमललेलं होतं झाडाला, तर आम्ही तोडलं ते आणि त्यानंतर आलो घरी दिदीच्या.
आपल्या घरी गेल्यावर देवाला ठेवू. बाय बाय.
तर आल्याच्यानंतर लगेच निघालो आणि पोहोचलो आम्ही लोणीकंदमध्ये. तर तिथे होता नंदावे आहे ते, त्यांचा बड्डे होता, तर आम्ही त्यांना केक घेऊन गेलो होतो. तर मस्त असं तिथे केक कट सेलिब्रेशन केलं, तर ते तुम्ही पुढे पाहू शकता.
ताई, तू आईस्क्रीम नाही खाल्ली होय अरू? का ग? त्याचं पाणी होऊन जाईल.
आम्ही जरा दूध खातो.
म्हणजे अजून ते चालू कर ना.
अहो, दिवा जाईल म्हणून बंद केलं इकडच्या लाईटी.
फॅन चालू राहू दे.
आणि ह्या आहेत ताई नणंद, तर त्यांनी पण औक्षण केलं आणि त्यानंतर ना इथे
Day to you, happy birthday to you, birthday dear मामा.
तुला चालू.
चारा की तुम्ही चारा त्यांना.
तर छान असं सेलिब्रेशन झालं. आणि त्यानंतर इथे त्रिशा, आरोही यांनीसुद्धा त्यांच्या मामाला केक वगैरे चारला आणि इथे रुद्र, त्यानंतर ताई, आम्ही सर्वांनी केक त्यांना चारला आणि त्यानंतर आम्ही आलो घरी. तर घरी आल्याच्या नंतर काही मी व्हिडिओ काढला नाही. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.